शाहुवाडी तालुक्यात डेंग्यू रुग्णांची संख्या वाढतीये, त्यामुळे आरोग्य विभागानं गावागावात स्वच्छतेची मोहीम राबवून औषध फवारणी करावी अशी मागणी नागरिकातून होतीये. सध्या शाहुवाडी तालुक्यात डेंग्यूचे पंधरा रुग्ण आढळले आहेत. शाहुवाडी तालुक्यातील पाच ते दहा गावांना पुराचा फटका बसलाय. पूर ओसरल्यानंतर साथीचे रोग पसरू नये म्हणून प्रशासन विविध उपाययोजना करत आहे. तालुक्यात आरोग्यविषयक सर्वेक्षण करण्याचं काम सुरू आहे. दरम्यान तालुक्यातील मलकापूर, भेडसगाव, येळाणे, उचत, निनाई परळे या गावात डेंग्यूचे रुग्ण सापडलेत. तर मलकापूरमध्ये डेंग्यूची साथ मोठ्या प्रमाणात सुरू होती. या पार्श्वभूमीवर आरोग्य विभागानं शहरातील सर्व कुटुंबांची तपासणी करून प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवल्यामुळे साथ आटोक्यात आली होती. आता तालुक्यातील गावागावात थंडी तापाचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळत आहेत. त्यातून विविध गावांमध्ये डेंग्यूची लागण झालेले पंधरा रुग्ण आढळले आहेत. या पार्श्वभूमीवर प्रत्येक गावात धूर फवारणी आणि औषधं देण्याची गरज आहे. दरम्यान नागरिकांनी आपल्या घर आणि परिसराची स्वच्छता ठेवावी असं आवाहन तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी यांनी केलंय.